आणि तिथे म्हणजे ना असं एक ध्यानाला बसावं इथे छानपैकी आणि तल्लीन होऊन जावं, शांत बसावं.
शांत वाटतंय ना इथे आल्यानंतर त्या जागेत.
असं आपण कधी बसलो असतो का नदीकाठी वगैरे?
हो.
आता नरिमन पॉइंटला जाऊन बसण्याची पण सोय राहिलेली नाही आपल्याला.
अगदी.
म्हणते ना की आम्हाला अजूनही म्हणजे रंगा गोडबोलेंनी बोलावलं की आम्ही काही न विचारता जातो, की आपल्याला बोलावलं म्हणजे काहीतरी चांगलंच असणार किंवा माझ्या योग्यच असणार.
हं. हं.
लहान मोठ्याचा प्रश्न नाही, माझ्या योग्य असणार. किंवा विनय आपटेंनी बोलवलं की आम्ही डोळे झाकून जायचो की नाही, विनयनी बोलवलंय ना म्हणजे आपल्या योग्य आहे.
हं.
मग त्याच्यामागे आम्ही पैशाचं काय आहे काय ते काय कधीच विचारणा केली नाही. सेटवरती वातावरण पण खूप छान असतं किंवा एखादी गोष्ट ही मला हवी आहे, सेटवरती नाही मेकअप रूममध्ये हवी आहे, तर ती दुसऱ्या क्षणाला हजर असते.
हं. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. कोकणात आहोत, इतकं निसर्गरम्य सुंदर वातावरण आणि या सगळ्या वातावरणामध्ये दशावतार असेल किंवा ही सुंदर जागा असेल, इथे star pravah वाहिनीवरील नव्या मालिकेचा शुभारंभ, लॉन्च सोहळा झालेला आहे आणि याच मालिकेत महत्त्वाची भूमिका बजावतात लोकप्रिय अभिनेत्री सुकन्या कुलकर्णी. खूप खूप स्वागत आहे. आणि खरं तर इथे आल्यानंतर वेगळी फिलिंग, म्हणजे आपण मालिकांच्या सेटवर भेटतो, तिथे मुलाखती असतील किंवा लॉन्च सोहळ्यामध्ये, पण इकडे कोकणात येऊन या इतक्या सुंदर जागी लॉन्च सोहळा होणं, अर्थात त्यावेळेस काय फील होत होतं?
हो.
कारण एक आध्यात्मिक सुंदर वातावरण झालं होतं, तल्लीन झाले होते.
फारच छान.
मी पण बघत होती तुम्हाला, तुम्ही तल्लीन होऊन सगळं ते सगळं बघत होता ना?
<laughs> खूप खूप छान. म्हणजे कधीतरी ना खूप लहान असताना आजोळी गेले होते तेव्हा मी खेळे बघितले होते, अगदीच अगदीच लहान असताना. आता परत एकदा आमच्या घरी म्हणजे सासरी जेव्हा गेले होते, बोडण होतं आमच्या लेकीचं, तेव्हा एकदा दशावतार बघितले होते आणि त्याच्यानंतर आत्ता.
हं.
आणि जेव्हा ही संकल्पना मांडली गेली ना की संयुक्त दशावतार होणार आहे, तर मला कळेना म्हणजे काय, पण ते आज इथे आल्यावर बघितलं की हे नामवंत कलाकार सगळे या विभागातले दशावतार करणारे आज इथे येऊन जे करत होते ना, कमाल आहे त्या लोकांची.
हं. हं.
म्हणजे 5-5 तास त्याच्यासाठी तयार होणं, तो मेकअप आणि मेकअप प्रत्येकाचा मेकअप वेगळा होता, प्रत्येकाची आयशॅडो वेगळी, त्याच्यातून कॅरेक्टर ते बाहेर काढणं कमाल.
हं. हो. तेजस्वी वाटत होते प्रत्येक कॅरेक्टर.
आणि त्यांची डायलॉग डिलिव्हरी, अरे काय धमाल केली आहे, फारच छान.
माझी
आणि त्या आवाजाचा पोत आणि आवाज माईक नसताना सुद्धा आवाज प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं हे खरंच खूप छान आणि हे म्हणजे मंत्रमुग्ध करणार होतं सगळं.
हं.
आणि स्टार प्रवाहाने अशा प्रकारचं इथे प्रमोशन करणं ही कल्पना जी सुचणं आहे ना सतीशला, ही कमाल आहे. कारण आपण आज बघतो खूप मालिकांचं, चित्रपटांचं प्रमोशन आपण करत असतो, पण कुठल्या तरी मॉलमध्ये, कुठल्या तरी एखाद्या हॉलमध्ये असं आपण करतो.
हं. हॉलमध्ये वगैरे. हं.
पण हे म्हणजे किंवा दहीहंडी असेल तर तिकडे प्रमोशन करतो, पण हे म्हणजे काहीतरी वेगळंच केलंय त्यांनी.
हं. ही जागा पण बघा ना, त्याबद्दल ते सांगत होते, लक्ष्मीनारायणाचं मंदिर, ते सुंदर सुंदर
आणि अगं हो, 300 वर्षापूर्वीचं आणि आतमध्ये जाऊन बघितलंच किती छान कार्विंग केलंय आणि फारच सुंदर आहे. आणि तिथे म्हणजे ना असं एक ध्यानाला बसावं इथे छानपैकी आणि तल्लीन होऊन जावं, शांत बसावं.
शांत वाटतंय ना इथे आल्यानंतर त्या जागेत.
असं आपण कधी बसलो असतो का नदीकाठी वगैरे?
हो.
आता नरिमन पॉइंटला जाऊन बसण्याची पण सोय राहिलेली नाही आपल्याला.
अगदी.
म्हणजे तेवढं सेफ पण नाही वाटत आपल्याला. पण आपण इथे किती छान बसलोय किंवा इतका वेळ मी इथे बसले.
हो. हो, हो.
इतका वेळ बसण्याची पण आता आपल्याला खरं सवय नाही राहिली आता. पण इतकं छान वाटतंय. पण मध्येच एक झुळूक येते वाऱ्याची. किती छान वाटतंय, मस्त वाटतंय.
सुंदर, सुंदर. आणि इथे कोकणाची ही मजा काही वेगळीच आहे. म्हणजे दशावतार इथे येऊन अनुभवणं ते वेगळं आहे आणि इथलं निसर्ग सौंदर्य.
आणि काय प्रेक्षक होते. किंवा जे आज आपलं स्वागत झालं कुडाळ स्टेशनला उतरल्यानंतर पारंपरिक पद्धतीने जे स्वागत झालं, की सवाष्णीने येऊन औक्षण केलं, मग कुकुम सरबत दिलं किंवा इथे सुद्धा देवळात आल्यानंतर आपलं ज्या पद्धतीने स्वागत झालं, खऱ्या शब्दांनी अतिथी देवो भव हे त्याने आपल्याला दाखवून दिलं.
खरंच ओव्हरवेल्मिंग फिलिंग असेल या सगळ्या गोष्टीचा.
हो, प्रश्नच नाही.
पण मालिकेचं निमित्त तुम्ही मगाशी उल्लेख केला 1.5 वर्षानंतर, कारण तो कुठेतरी आपल्याला येणाऱ्या भूमिकांचा तोच-तोचपणा होऊ नये, हे जेव्हा कलाकाराला रिअलाईज होतं ना, की नाही आता आपण काहीतरी वेगळं करणं गरजेचं आहे.
हो. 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 हो.
त्यानंतर हा रोल येतो. म्हणजे इतके वर्ष तुम्ही टेलिव्हिजन स्क्रीन गाजवताय, कारण तुमचा टेलिव्हिजन म्हणजे जिव्हाळ्याचा विषय आहे.
हो. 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 अगदी, अगदी.
पण या सगळ्यात ही भूमिका जेव्हा येते, काय वाटतं की कशा पद्धतीनं आपण पुन्हा एकदा, कारण ऑडियन्स जेव्हा बघते सुकन्या कुलकर्णी आहेत, कॅरेक्टर आहे, त्यांना ती लोकप्रियता आहे आणि त्यांना माहिती आहे, त्यांना ती जबाबदारीने तुम्ही त्या पद्धतीनं ते काम होणार आहे.
हो.
पण या कॅरेक्टरबद्दल ते काय जाणवत होतं महत्वाचं?
ह्याच्याबद्दल मला खरं तर आभार मानायचे सतीशचे आणि सागर मोरेचे, कारण त्यांना वाटलं की ही भूमिका मी करू शकेन. म्हणजे जसं पूर्वी मी म्हणते ना, की आम्हाला अजूनही म्हणजे रंगा गोडबोलेंनी बोलावलं की आम्ही काही न विचारता जातो, की आपल्याला बोलावलं म्हणजे काहीतरी चांगलंच असणार किंवा माझ्या योग्यच असणार. लहान मोठ्याचा प्रश्न नाही, माझ्या योग्य असणार. किंवा विनय आपटेंनी बोलवलं की आम्ही डोळे झाकून जायचो की नाही, विनयनी बोलवलंय ना म्हणजे आपल्या योग्य आहे. मग त्याच्यामागे आम्ही पैशाचं काय आहे काय ते काय कधीच विचारणा केली नाही. तसं आज जेव्हा सतीशनी बोलवलं ना, कारण सतीशनी माझ्याबरोबर काम केलं होतं आभाम्यामध्ये, त्याच्यानंतर अभिनेता म्हणून, त्याच्यानंतर त्याच्या हाताखाली, त्याच्या दिग्दर्शनाखाली मी त्याच्या सिनेमात काम केलं. आणि आज जेव्हा तो या वाहिनीचा सर्वेसर्वा आहे, तेव्हा त्याने मला बोलवावं, त्याला असं वाटावं की मी ही वेगळी भूमिका साकारू शकेन, तर मला असं वाटतं मग त्याच्यामध्ये मला शंका येता कामा नये. किंवा जसं वामन केंद्रेंनी माझ्यावरती झुलवा करताना एक विश्वास दाखवला आणि मी तो केला, काहीच माहिती नव्हतं, तेव्हा मला वामननी सगळं शिकवलं तसं मी करत गेले. तसं मला आज वाटतंय की मला सतीशनी ज्या पद्धतीने बोलावलं, खूप महिने याच्यावर चर्चा चालू होती, बोलणं चालू होतं, करेन की नाही मला माहिती नव्हतं आणि शेवटी ती भूमिका माझ्याकडेच आली, कारण ती माझ्या नशिबात लिहिलेली होती. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे त्यांचं त्यांचे आभार मानते मी, की त्यांना असं वाटलं की मी करू शकेन आणि आता ते मला सिद्ध करून दाखवायचं आहे.
पण ते बघतोय ना आम्ही प्रोमोमध्ये तो नजरेतला करारीपणा वगैरे, म्हणलं नाही सुकन्याताई म्हणजे याच्यात बघितलं नाही या शेड्समध्ये आम्ही, तुम्ही केल्यात अशा भूमिका, पण याच्यामध्ये आम्हाला जाणवतंय ते वेगळेपण आणि ती उत्कंठा तुम्ही इतकी प्रोमोमधनं वाढवली आहे.
हां. <laughs> हो. वेगळं आहे. हो. हो. संतोष पाटीलनी खूप छान प्रमोज केलेत, की म्हणजे जस्ट सुरुवात होती खरं तर, आमचं शूटिंग पण चालू झालं नव्हतं. पण त्याने ज्या पद्धतीनं मला ती भूमिका सांगितली, ते मी फक्त काम केलं एवढंच.
नक्कीच. आणि ते बघणं महत्वाचं ठरेल, तर त्यासाठी सुकन्याताई खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
खूप खूप धन्यवाद. आणि मला खात्री आहे की इतर मालिकांप्रमाणेच आमच्यावर किंवा त्याहून किंचित जास्त जरा स्वार्थी होते, पण जास्त आमच्यावर प्रेम कराल. star pravahवर तुम्ही सगळे प्रेम करताच, म्हणून तर ही वाहिनी नंबर 1 आहे. तर आमच्यावरही प्रेम कराल आणि द्विगुणित होईल हा लोभ आहे, प्रेम, हे मला नक्की ठाऊक आहे. आणि तीच ऊर्जा घेऊन मी नव्याने काम सुरू केलंय. मला काहीतरी वेगळं करायचं होतं म्हणून मी थांबले होते आणि ते वेगळेपणा माझ्याकडे आलाय. आणि आता माझी परीक्षा आहे की मी ते कसं करते, कारण ही सुलक्षणा लोकांना आवडली पण पाहिजे. ती कडक आहे, तत्व आहेत, मूल्य आहेत तिच्या आयुष्यात. हे जरी असलं तरी ती आवडलीही पाहिजे लोकांना.
हो, आणि ते इतक्या वर्षांचा अनुभव आहे तर प्रेक्षकांचं ते तुम्ही चांगलं ओळखता, त्यामुळे ते
आता हो. हो. तर आता बघूया कितपत, पण मला असं वाटतं की आवडेन मी लोकांना.
नक्कीच आवडेल. <chuckles> खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
कारण माझ्या आजूबाजूला जे कलाकार आहेत ना, ते सुद्धा इतके गोड आहेत. कारण कुठलीच मालिका ही एका किंवा नाटक कुठलेही हे एका व्यक्तीमुळे होत नाही. त्याला बाजूचे पण छान सपोर्ट, सहकार्य लागतं. आणि ते सहकारही माझे खूप चांगले आहेत. ते कलाकार खूप चांगले आहेत, की चर्चा करून आपण असं करूया का, तसं करूया का, हे करून बघूया का, मग तेव्हा आपल्याला पण एक नवीन जोश मिळतो. आणि प्रोडक्शन पण तसंच आहे. शशी सुमित हे आतापर्यंत चांगल्याच मालिका त्यांनी प्रेक्षकांना दिल्या, त्यामुळे सेटवरती वातावरण पण खूप छान असतं. किंवा एखादी गोष्ट ही मला हवी आहे, सेटवरती नाही मेकअप रूममध्ये हवी आहे, तर ती दुसऱ्या क्षणाला हजर असते. किंवा आमचे दिग्दर्शक आहेत विघ्नेश, तर त्यांनी प्रत्येकाबरोबर आत्ता मालिका सुरू व्हायच्या अगोदर प्रत्येकाबरोबर व्हिडिओ कॉल केलाय की कसं वाटतंय कॅरेक्टर, काय मनात आहे, कसं करणार आहे, कसं साकारणार आहे. आणि त्याच्यातून अजून काहीतरी, हां ही आयडिया छान आहे, आपण असं पण बघू शकतो याच्याकडे. तर हे दिग्दर्शकांनी सुद्धा याचं स्वागत करणं हे खूप महत्त्वाचं असतं.
नक्की.
आणि त्यामुळे एवढे तास जे आपण काम करतो तेव्हा सेटवरती खेळीमेळीचं वातावरण असलं ना की कामही तितकंच छान होतं असं मला वाटतं.
अगदी. आणि तो टीम एफर्ट्स आम्ही प्रोमोमधनंही बघितलेला, तर मालिकेमधनं बघणं महत्वाचं ठरेल.
हो.
आता तुम्ही कोकणातला निसर्गरम्य सगळ्या गोष्टीचा आनंद घेणारच आहात म्हणजे उद्यापर्यंत.
नक्कीच. हो, नक्कीच घेणार आहे. आणि इकडचं जेवण, इकडची हवा, इकडची माणसं, सगळंच, सगळंच, सगळं.
वाह! वाह! मजा करा. Thank you so much आणि शुभेच्छा.
Thank you so much. तुम्ही सुद्धा मजा करा, कारण आज सगळे पत्रकार तुम्ही इथे आम्हाला प्रमोट करण्यासाठी आलात. तुमचे सुद्धा आभार सगळ्यांचे, कारण तुमच्यामुळे आम्ही प्रेक्षकांपर्यंत लवकर पोचतो आणि तुमच्या प्रेमापोटी आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोचतो. तर त्यामुळे तुमचेही आभार, मनपूर्वक आभार. तुम्ही सुद्धा एन्जॉय करा.
नक्कीच. Thank you, thank you so much.